कोयना धरणातून एक हजार पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग. आयर्विन पूल पाणी पातळी सोळा पॉईंट पाच फुटांवर. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं कोयना धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे कोयना धरणातून एक हजार पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या सांगलीच्या आयर्विन पुलाजवळ पाणी पातळी सोळा पॉईंट पाच फुटांवर आहे. गेले चार दिवसांपासून सांगली जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस हा शिराळा तालुक्यात झालेला आहे. सांगली शहरात पावसाने उघडीप दिली असली तरी शिराळा तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे.